अनंत टिप्या रिफ्रेश व्हा.
शिंदे गटाच्या रामदास कदम यांनी अजित पवार यांच्यामुळे महायुतीला कमी जागा मिळाल्याचा सूर आळवल्यानं महायुतीत वादाची ठिणगी पडली आहे. अमोल मिटकरी यांचे चोख प्रत्युत्तर दिलंय. शिवसेनेच्या वर्धापन दिन सोहळ्यात रामदास कदम यांनी लोकसभा निवडणुकीतील महायुतीच्या पराभवाचं खापर अजित पवार गटावर फोडण्याचा प्रयत्न केला होता. अजितदादा थोडे दिवस महायुतीत आले नसते तर चाललं असतं, असं रामदास कदम यांनी म्हटलं होतं. त्यांच्या या वक्तव्यामुळे अजित पवार गटात प्रचंड नाराजी पसरली आहे. अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी रामदास कदम यांच्या वक्तव्याला प्रत्युत्तर देताना त्यांच्यावर जहरी टीका केली आहे. अमोल मिटकरी यांनी एक ट्विट केलाय. यामध्ये त्यांनी म्हटलंय की रामदास कदमजी, आपण जोरात बोललात. मागून आलेले अजितदादा थोडे उशिरा आले असते तर बरं झालं असतं. माहितीसाठी सांगतो, ते वेळेत आलेत म्हणून तुमची लंगोट तरी वाचली. उशिरा आले असते तर हिमालयात जप करायला जावं लागलं असतं. दादांची कृपा म्हणून तुम्ही वाचलात हे विसरू नका, असं मिटकरींनी म्हटलंय. यावर आता रामदास कदम आणि शिंदे गटाचे नेते काय बोलणार याकडे राजकीय वर्तुळाच्या नजरा लागल्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.